महाराष्ट्राच्या राजकारणातलं गेम चेंजर असा जो तुम्ही डाव टाकलात, त्याचं क- व्यूहरचना खूप अगोदर ठरली होती म्हणे, पण कोरोनामध्ये आला त्यामुळे तुम्हाला पाडता नाही आलं सरकार.
आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही.
की शिवसेना तुम्ही वाचवली की शिवसेना तुमच्यामुळे दुभंगली, मराठी माणूस तुमच्यामुळे दुभंगला, असा जो आरोप होतो त्याकडे तुम्ही कसं बघता?
की आम्ही घेतलेले विचार, आम्ही घेतलेली भूमिका, त्याच्यासाठी लोक यायला लागले. एकाकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही आणल्या. तेव्हा काही निवडणुका नव्हत्या.
पण ह्या निवडणुकीपुरत्या योजना आहेत आणि त्या दोन तीन महिन्याच्या वर चालणार नाही.
आमच्या बहिणींना हातभार, काही तर बहिणी बघा, तुम्ही तुमच्या त्या सरकारनाम्यातच काही उदाहरणं दिलेली आहेत. एकीकडे आवाज वाढला, दुसरीकडे चेहरा पडला. असं आहे का? मला करा, मला करा, मला करा.
अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप झाला. भूकंपानंतर राजकीय पातळीवर वातावरण अस्ताव्यस्त झालं आणि त्यात एक नाव समोर आलं, man of infrastructure Eknath Shinde. Eknath Shinde मुख्यमंत्री झाले आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक भूकंप जे ते आपल्याला सातत्यानं पाहायला मिळाले. समीकरणं बदलत गेली. मुळात या समीकरणावरून मग झालेलं राजकारण न्यायालयातही पोचलं. न्यायालयात ते प्रलंबित आहे, पण आता जनतेचं न्यायालय हे समोर ठाकलेलं आहे. साठ दिवसामध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या न्यायालयाला निकाल द्यायचा आहे की राज्यातलं सरकार कोणाचं असणार, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण होणार. स्वतः महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याही चर्चा करणार आहोत आणि ते जनतेच्या न्यायालयात कसे जाणार हेही विचारणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आपलं. मुळात जसं मी म्हटलं की जनतेचं न्यायालय येत्या काळामध्ये समोर दिसत असेल आणि त्याची तयारी अत्यंत जोरात तुमच्याकडून सुरू असलेली पाहायला मिळते.
धन्यवाद.
इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स अनेक आहेत ज्याचं उद्घाटन आम्हाला तातडीनं पाहायला मिळेल. त्यातला प्रमुख जो तुम्हाला असं वाटतं की हा माझा ड्रीम प्रोजेक्ट होता आणि तो मी पूर्ण करून महाराष्ट्राला माझ्या या टेन्युअरमध्ये मुख्यमंत्रीपदाच्या मी सुपूर्द करेल, असा ड्रीम प्रोजेक्ट कोणता?
खरं म्हणजे ड्रीम प्रोजेक्ट पाहिले आपण तर जेव्हा आमचं सरकार स्थापन झालं त्याच्या अगोदर तर सगळं ठप्प होतं. मग मेट्रो ठप्प होती, मेट्रो थ्री असेल, कारशेड असेल, समृद्धी नागपूर मुंबई, अटल सेतू, coastal highway, Pune sea link, missing link, हे सगळं जे काही पूर्णपणे बंद होतं.
अगदी missing.
आम्ही या सर्व प्रकल्पांना चालना दिली आणि नुसती चालना नाही दिली तर आम्ही त्याला एवढं त्याच्यामध्ये लक्ष घातलं की तो सी एम वॉर रूममध्ये सगळे प्रकल्प घेतले आणि डे टू डे मॉनिटर करू लागलो. आणि मग अपेक्षित जे जनतेला, आम्हाला नाही, आम्हाला तर आहे, परंतु जनतेला अपेक्षित असे निर्णय आम्ही देऊ शकलो. म्हणजे डिलिव्हरी जी आहे ती अटल सेतू आपण पाहिला.
अगदी
अटल सेतू एक गेम चेंजर प्रकल्प आहे. दीड तास कुठे आणि वीस मिनटं कुठे. समृद्धी महामार्ग अठरा तास वीस तास, आज सहा ते सात तासामध्ये तिथला शेतकरी आपला शेतमाल संध्याकाळी मुंबईत आणू शकतो.
अगदी
त्याचबरोबर कोस्टल मुंबई चा बघितला, तो रखडला होता, त्याला आम्ही चालना दिली. आता मुंबई पुणेमध्ये आणखी एक एक मिसिंग लिंक तयार करतो आपण, ते कुणाला सगळ्यांना माहीत नसेल. अर्धा तास आणखी आपण लवकर मुंबईत पुण्यात पोहोचणार, पुण्यातून मुंबईत येणार. आणि हे सगळे जे प्रकल्प आहेत, मेट्रोचे प्रकल्प, आज तीनशे सदोतीस किलोमीटरचे मेट्रोचे प्रकल्प आहेत. आपण टप्पावाईज पुढे जातोय, काहींची उद्घाटनं केली आपण. आणि हा मेट्रो जो आहे सगळ्यात महत्त्वाकांक्षी प्रकल्प, कारण मुंबईच्या दृष्टीने, मुंबई एम एम आरच्या दृष्टीने, आणि त्याची डिलिव्हरी देतोय आम्ही. आज जर पाहिलं तर लाखो प्रवासी मेट्रोने प्रवास करतायत आणि आता मेट्रो थ्री हा लवकरच आपण ओपन करतोय, त्याच्यामुळे देखील लाखो प्रवासी या ठिकाणी प्रवास करतायत.
साधारण कधीपर्यंत मेट्रो थ्रीचा जो आहे बी के सीतला महत्त्वाचा टप्पा येतो, तर तो कधीपर्यंत देऊ आपण? किती
या महिन्याच्या अखेरीपर्यंत नक्की होईल. आणि हे असे फेज वाईज आपण प्रकल्प पुढे नेतोय आणि भविष्यामध्ये जेव्हा हे प्रकल्प कंप्लीट होतील तेव्हा लाखो जी छोटी वाहनं आहेत ही रस्त्यावर दिसणार नाहीत. हे सगळे प्रवास प्रवासी मेट्रोचा प्रवास करतील, आरामदायी प्रवास करतील आणि ही मुंबईतली वाहतूक कोंडी देखील दूर होईल.
सर? तुम्ही म्हटलात गेम चेंजर असे प्रकल्प होते, गेम चेंजर प्रकल्प जे आहेत ते तुम्ही अस्तित्वात आणले, पण M S R D C त्या काळातही तुमच्याकडे होतं अगोदरच्या सरकारमध्ये आणि त्यामुळे साहजिक आहे याचं क्रेडिट तुमच्याकडे जातं. पण महाराष्ट्राच्या राजकारणातलं गेम चेंजर असा जो तुम्ही डाव टाकलात मुळात सरकार उलथवून टाकण्याचा, तर तो त्याचं व्यूहरचना खूप अगोदर ठरली होती म्हणे. तुम्ही M S R D C मंत्री असतानाच त्याची सगळी रचना झालेली होती, पण कोरोनामध्ये आला त्यामुळे तुम्हाला पाडता नाही आलं सरकार.
नाही, एम एस आर डी सीचा मंत्री मी दोन हजार चौदाला होतो आणि मी दोन हजार एकोणीसला M S R D C पण माझ्याकडे होती, नगरविकास पण होतो.
नगर विकास
खरं म्हणजे व्यूहरचना वगैरे जी काही आपण हे केलात, एक परिस्थिती निर्माण झाली. परिस्थिती निर्माण झाली जसं आपण पाहिलं की शिवसेना आणि भारतीय जनता पक्षांनी युती म्हणून निवडणूक लढवली. साहजिक आहे, लोकांनी युती म्हणून मतदान केलं आणि एक गठबंधन सरकार, युतीचं सरकार यावं म्हणून लोकांनी मॅन्डेट दिलं. परंतु दुर्दैवाने जसे आकडे येऊ लागले तसे लोकांच्या सगळ्या स्ट्रॅटेजी बदलू लागल्या आणि मग महायुतीचं सरकार स्थापन न होता दुसऱ्यांच्याबरोबर सरकार स्थापन झालं आणि ते लोकांच्या पचनी पडलं नाही. कारण शेवटी आपण गेले अनेक वर्ष शिवसेना भारतीय जनता पक्ष म्हणून युती लढ लढवतो निवडणुका आणि सरकार देखील आपण सरकारमध्ये होतो आणि मग तिथून सुरुवात झाली.
आणि मग आम्ही प्रयत्न केला की असं व्हायला नको होतं, कारण शेवटी आयडिओलॉजी जी आहे, बाळासाहेबांचे विचार आणि आपल्या शिवसेनेची जी काय घडणावळ आहे ही याच्यामध्ये आणि जे काही तफावत आपण पाहिल्यानंतर प्रयत्न आम्ही केला की दुरुस्त व्हावं. परंतु
तुम्ही बोलला होतात उद्धव ठाकरेंशी या संदर्भात, दुरुस्ती करा, तुम्ही पुन्हा चला, आपण भाजपबरोबर जाऊ, अशी चर्चा झाली होती.
बिलकुल शंभर टक्के.
मग त्यांचं काय म्हणणं होतं?
मी आता जर मुख्यमंत्र्याची खुर्ची आणि त्याचा मोह जेव्हा एखाद्या व्यक्तीला होतो तेव्हा मग तुम्हाला बाकी विचारधारा आणि वैचारिक भूमिका सगळ्या बाजूला पडतात आणि तसंच झालं. प्रयत्न आम्ही केला परंतु त्याच्यामध्ये यश मिळालं नाही. <clears throat> आणि मग लोकांच्या मनातलं सरकार आणि मग बाळासाहेबांचे विचार, दिघेसाहेबांची शिकवण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि शिवसेना पक्ष या पक्षाचं अस्तित्व जे आहे ते वाचवणं, धनुष्यबाण वाचवणं आणि सर्वसामान्य माणसाचं, कार्यकर्त्यांचं, शिवसैनिकांचं होणारं खच्चीकरण थांबवणं हे देखील गरजेचं होतं.
पण शिंदे साहेब, तुमच्यावर आरोप होतो की तुम्ही शिवसेना
त्यामुळे आम्ही ते धाडसी पाऊल उचलण्याची आवश्यकता लागली आणि ते आम्ही वाचवलं.
केलं, पण तुमच्यावर एक आरोप होतो की शिवसेना तुम्ही वाचवली की शिवसेना तुमच्यामुळे दुभंगली, मराठी माणूस तुमच्यामुळे दुभंगला, असा जो आरोप होतो त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही बघा, ह्याच्यामध्ये प्रूव्ह झालं लोकसभेमध्ये. आम्ही जर हे केलं नसतं तर शिवसैनिक आणि शिवसेना हे फक्त नावाला शिल्लक राहिलं असतं, पूर्णपणे खच्चीकरण झालं असतं. आणि आज आपण पाहिलं तर आज आमदार, खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, जिल्हा परिषद, नगर महापालिका, नगरपालिका, लाखो कार्यकर्ते आज काय येत आहेत सोबत? याचं कारण की आम्ही घेतलेले विचार, आम्ही घेतलेली भूमिका, आम्ही घेतलेला निर्णय जो आहे आणि बाळासाहेबांची विचारधारा पुढे नेण्याचं जे काम आम्ही करतो आहे त्याच्यासाठी लोक यायला लागले आणि ते लोकसभेमध्ये प्रूव्ह झालं, निवडणुकीमध्ये.
अगदी सर, लोकसभेमध्ये प्रूव्ह झालं, तुम्हाला उत्तम जागा मिळाल्या आणि हे निश्चित झालं की शिंदेंनी घेतलेलं पाऊल जे होतं ते योग्य दिशेने जाते, ते पक्ष सांभाळू शकता अशा स्वरूपाचं चित्र तयार झालं. शिवसेनेला त्यानिमित्तानं बळकटी मिळाली, अनेकांचा ओघ वाढला शिवसेनेकडे, मुळात एकनाथ शिंदेकडे. तर या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंचा कॉन्फिडन्स जो आहे तो दुणावला आणि त्यातून आता ते युतीमध्ये अंतर्गत जे आहेत ते सगळ्यात बळकट झाले. त्यामुळे मग देवेंद्र फडणवीस असो किंवा <coughs> इकडे अजित पवार असो, त्यांच्यापेक्षा पुढच्या काळामध्ये सर्वात जास्त संधी जर कुणाला आहे तर ती मुख्यमंत्रीपदाची एकनाथ शिंदेंना आहे, असं जे वर्णन व्हायला लागलं त्याकडे तुम्ही कसं बघता?
बघा, मुख्यमंत्री पदाची संधी यापेक्षा राज्याची सेवा करण्याची संधी मला काय मिळाली यापेक्षा मी राज्याला काय देतोय, महाराष्ट्रातल्या जनतेला काय देतोय, त्यांच्या जीवनामध्ये काय बदल घडवतोय याला जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून आम्हाला दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही सगळे एकीकडे प्रकल्प आम्ही कार्यान्वित केले, त्याचा स्पीड वाढवला, अधिकाऱ्यांना सांगितलं आम्ही मॉनिटर करतोय, मॅनपॉवर, मशिनरी सगळं वाढवा, पण हे प्रकल्प बिफोर टाईम करा. असं केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर आम्हाला चित्र जे पाहतोय सगळीकडे आपण पहा, राज्यामध्ये प्रकल्प सुरू आहेत, मुंबईतच नाही संपूर्ण राज्यभर अशा प्रकारच्या प्रकल्पांना आम्ही चालना दिली. एकीकडे, दुसरीकडे एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही आणल्या. आज कल्याणकारी योजना आम्ही शेतकऱ्यांसाठी सुरुवात केली, तेव्हा काही निवडणुका नव्हत्या. शेतकऱ्यांसाठी आम्ही जे सहा हजार रुपये वर्षाकाठी, एक रुपयात पीक विमा योजना, आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, लेक लाडकी लखपती, ह्या सगळ्या अगोदर आम्ही सुरुवात केली. त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, म्हणजे कुणाला डॉक्टर, इंजिनियर, वकील काय व्हायचं असेल तर त्यासाठी देखील सरकारने पूर्ण भार उचलला. आज युवा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आम्ही सुरू केली. लोक म्हणायचे बेरोजगारी बेरोजगारी बेरोजगारी, काय करते सरकार, काय करते. हे पहिलं सरकार आहे देशातलं की आम्ही या युवकांना आम्ही अप्रेंटिसशिपसाठी पाठवतो, त्यांना ट्रेंड करतोय आणि त्याच्या प्रशिक्षणाचा भत्ता सरकार देत आहे. आतापर्यंत कधी झालं नव्हतं. आज दहा लाखाचं आम्ही टार्गेट केले, दीड लाख सव्वा लाखापर्यंत आतापर्यंत या मुलांना आम्ही अपॉइंटमेंट दिलेले आहेत. म्हणजे आमचा उद्देश काय, आज शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणे, माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये लाडक्या भावांना चांगले दिवस आले पाहिजे. आमच्या ज्येष्ठांना वयोश्री योजना केली आम्ही, त्याच्यामध्ये देखील त्यांना बेनिफिट होतोय. एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत आम्ही आमच्या बहिणींना दिली. शेवटी काय, सरकार कुणासाठी आहे? सरकार सर्वसामान्यांसाठी आहे.
शिंदे साहेब, सर्वसामान्यांचं सरकार तुम्ही चालवतायत, पण ह्या निवडणुकीपुरत्या योजना आहेत आणि त्या दोन तीन महिन्याच्या वर चालणार नाही. मुळात राज्य सरकारजवळ तितका पैसा पैसाच नाही, अशा स्वरूपाचा जो आरोप होतो, म्हणजे निवडणुका पुरत्याच आहेत की कुठून आणणार पैसा, कुठून येणार?
बघा, आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही. निवडणूक काही राज्यांमध्ये निवडणुकांमध्ये घोषणा केल्या आणि म्हणाले प्रिंटिंग मिस्टेक आहे, काही म्हणाले पैसे आमच्याकडे नाहीत, केंद्र सरकारने पैसे द्यावेत, असं आम्ही म्हणालो का? आम्ही ज्या योजना आम्ही निर्णय घेतले हे या योजनांसाठी पूर्ण आर्थिक वर्षाचा जो काही भार आहे त्याची तरतूद आम्ही केलेली आहे. तेहतीस हजार कोटीची तरतूद आम्ही केली आणि या योजना पूर्णपणे बिनदिक्कतपणे सुरू राहतील. यामुळेच तर विरोधकांच्या पायाखालची वाळ सरकली आहे. त्यांना एवढी पोटदुखी झाली आहे की त्यांना अनपेक्षित होतं की हे फक्त घोषणा आहे, पैसे कुठे खात्यात जाणार आहेत. मग ते बघत होते कशी योजना फेल व्हावी. हे मग काही लोक कोर्टातही गेले, काही लोकांनी योजनेला बदनामी के बदनाम केलं, म्हणाले हे काय भीक आहे का, ही काय लाच आहे का, तुम्ही काय विकत घेताय का. काही लोक तर म्हणाले दीड हजार रुपयाचा पेग आहे तो. काही लोक ते म्हणाले म्हणजे तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्याबद्दल किती खालच्या थरावर तुम्ही जाऊन बदनामी करता. आणि मग या ठिकाणी सरकार म्हणून आम्ही जो घेतलेला आहे बघा, सरकार म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून आजपर्यंत जे जे आम्ही बोललोय ते आम्ही सामूहिकपणे केलेलं आहे. आम्ही हे देणार आहोत आणि ते दिलं नाही असं एकही कुठली घटना, कुठलंही प्रकरण नाही. त्यामुळे ही योजना जी आहे ही योजना सुरू राहणार. आणि त्यामुळेच जे काही सावत्र भाऊ आहेत दुष्ट, ते आमच्या योजनेला खोडा घालायचा प्रयत्न करतात. पण आता माझ्या बहिणींना कळलेलं आहे की हे योजना बंद करू पाहत आहेत आणि आम्ही योजना कंटिन्यू चालू ठेवण्यामध्ये आम्हाला स्वारस्य आहे. आणि आम्ही हेही सांगितलं आहे आमच्या बहिणींना, जर तुम्ही सरकारची ताकद वाढवली, बळ वाढवलं तर आम्ही दीड हजारवर राहणार नाही कायम, या दीड हजारात वाढ होईल, आणखी वाढ होईल. आणि त्याच्यानंतर आमच्या बहिणींना हातभार, काही तर बहिणी बघा तुम्ही तुमच्या त्या सरकारनाम्यातच काही उदाहरणं दिलेली आहेत की याच्यामध्ये छोटा मोठा व्यवसाय करून किंवा एखादी संस्था आहे, एक शाळा आहे, तिला तुम्ही मदत करताय तीन बहिणी मिळून, किती मोठं उदाहरण आहे. म्हणजे दीड हजार रुपये हे काय आहे याचं, एक कशा दीड हजाराने तुम्ही काय काय विकत घेताय असं जे विरोधक म्हणणारे, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, पैशाच्या राशींमध्ये लोळणारे, त्यांना दीड हजारचं महत्त्व कळणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना त्याचं महत्त्व आहे, मला त्याचं महत्त्व आहे, कारण सर्वसामान्य कुटुंबातून हा एकनाथ शिंदे आलेला आहे.
अगदी सर, सर्वसामान्य कुटुंबातून तुम्ही आहात आणि ज्या स्वरूपामध्ये तू सर तुम्ही सर्वसामान्यांमध्ये मिसळून काम करतात, साहजिक आहे ते एक अपिलिंग आहे तुमच्याकडे, त्या दृष्टीने बघितलं जातं मुख्यमंत्री म्हणून की सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री. पण अशा परिस्थितीमध्ये जो एक मध्यम वर्ग आहे, जो टॅक्स पेयर आहे, तो म्हणतो अहो मी टॅक्स कशासाठी देतो, हे फुकट वाटण्यासाठी देतो का? म्हणजे भाजप एकीकडे रेवडी सरकार म्हणून विरोध करणार आणि मग एकनाथ शिंदे काय करणार, तर तेच रेवडी म्हणूनच वाटणार का? हा जो एक आक्षेप घेतला जातो त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
बघा, मध्यमवर्गीय माणूस आमचा हा केंद्रबिंदू आहे, सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू आहे. याच्यामध्ये काही लोकांना काही योजनांचा लाभ मिळतोय, गरीब सर्वसामान्य, काही लोकांना मध्यमवर्गीय लोकांना दुसऱ्या योजनेचा लाभ मिळतोय. एकंदरीत आम्ही जर असा विचार केला, बघितला तर कुटुंबामध्ये दोन बहिणी असतील, मर्यादा ठेवली आम्ही, मुलगी असेल तिला उच्च शिक्षण घ्यायचं आहे, मध्यमवर्गीय कुटुंब यातला डॉक्टर, इंजिनियर, वकील कशी बनू शकते? मध्यमवर्गीय कुटुंबातल्या मुलीला देखील आम्ही ते दिलेलं आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातला जो तरुण आहे बेरोजगार, त्याचा आम्ही विचार केलेला आहे. ज्येष्ठाचा आम्ही विचार केला आहे, त्याच्यात डायरेक्ट डी बी टी टाकण्याचा निर्णय घेतला आहे. अन्नपूर्णा योजना आहे, तीन सिलेंडर मोफत देण्याची. हे सगळे जे कुटुंब आहेत हे स-, सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय आहेत. त्यामुळे या सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना आम्ही देतोय. त्यामुळे मला वाटत वाटतं की सरकारने पूर्ण सर्व कुटुंबाचा विचार केलेला, अख्ख्या शेतकऱ्यांना स-, साडेसात एच पी पंपाने शेती करणारे शेतकरी आहेत त्यांना आम्ही, अ, वीज बिल माफ केलं आहे. सहा हजार रुपये केंद्र सरकारप्रमाणे आम्ही देतोय. एक रुपयात पीक विमा योजना कधी केलं होतं, कोणी केलं होतं? आणि मग आत्ता तुम्हाला बोलायचा अधिकार काय? तुम्ही केलं नाही, तुमच्याकडे संधी होती, परंतु तुम्ही ती स्वतःपुरता मर्यादित केला, स्वतःचा स्वार्थ पाहिला. मला काय, अरे मला काय पेक्षा माझ्या जनतेला काय, सर्वसामान्य लोकांना काय, हे पाहणारं आमचं सरकार आहे, महायुतीचं सरकार.
सो तुम्ही म्हणताय सर्वसमावेशक असे निर्णय घेतले. महायुतीतली सर्वसमावेशकता मुळात तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं म्हटल्यानंतर अजित पवार म्हणतात की नाही, त्याचं नाव लहान असलं तर बरं दिसतं, तर लाडकी बहीण योजनाच हवी होती, त्याच्यात मुख्यमंत्री म्हणण्याची काही गरज नाही. आणि मग त्यातला मुख्यमंत्री शब्द गळाला तर काय म्हणजे क्रेडिट पॉलिटिक्स सुरू आहे अंतर्गत महायुतीमध्ये?
बघा, याचं सर्व श्रेय आमच्या बहिणींना आहे.
बरं,
ज्या बहिणींना याचा लाभ मिळतोय त्या बहिणींना याचं श्रेय आहे, कारण ही योजना आम्ही त्यांच्यासाठी केली. त्यामुळे श्रेयवादामध्ये आम्ही कधी पडत नाही. आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री हा प्रमुख असतो, टीमचा कॅप्टन म्हणून शेवटी लोकांना माहीत आहे, लोक सगळे सुज्ञ आहेत. त्यामुळे ह्या श्रेयवादामध्ये आम्ही बिलकुल पडत नाही. आम्ही महायुती म्हणून काम करतोय आणि माझ्या बहिणींना मी श्रेय देतो. आज त्यांचा जो काही चेहऱ्यावरचा आनंद पाहतोय, गावात खेड्यात सगळीकडे याची चर्चा आहे, तुमच्याकडे चर्चा आहे. त्यामुळे आम्हाला त्याचा श्रेयवाद नाही. या राज्यातल्या जनतेला आम्ही काय देऊ शकतो, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्ही कसा पाहू शकतो, याच्यात आम्हाला आनंद आहे. बाकी कोणी काय म्हटलं, कोणी काय केलं यापेक्षा
तुम्ही मुख्यमंत्रीच्या पदाच्या कार्यकाळामध्ये आपण सर्वसामान्यांना जास्तीत जास्त काय देऊ शकू या दृष्टीने प्रयत्न करताय, तर दुसरीकडे मुख्यमंत्री पदाचा आमचा कोणी चेहरा नाही, महायुतीला मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची आवश्यकता नाही, ज्याचा जास्त आमदार असतील त्या तो मुख्यमंत्री होईल, अशा स्वरूपातला जो स्वर महायुतीतून येतोय त्याकडे तुम्ही कसं बघता? तुम्हाला ते चेहरा करायला तयार नाही, तुम्ही एवढं काम करताय तरी पण.
नाही नाही, आम्ही टीम म्हणून काम करतोय.
बरं,
टीमवर्क आहे आमचं. याच्यामध्ये आम आमचा उद्देश काय, या राज्याचा विकास करणं, या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय देणं आणि पुन्हा या सर्वच कामाच्या याच्यावर ही कामाची पोचपावती लोकं देतील. आता कशाला काय, आम्ही एक टीम म्हणून काम करतोय. या राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आणण्याचा आमचा उद्देश आहे. आणि त्यामुळे काल तुम्ही कुठली बातमी छापली, सिल्वर काय चेहरे पडले आणि काय आवाज वाढला तिकडे, एकीकडे आवाज वाढला, दुसरीकडे चेहरा पडला.
आवाज वाढला, चेहरे पडले.
असं आहे का? मला करा, मला करा, मला करा, ही अशी परिस्थिती पाहिली नाही मी कधी. अरे दिल्लीचे लोक, मोठमोठे लोक इकडे यायचे बाळासाहेब असताना. आजची काय परिस्थिती आहे? दिल्लीच्या गल्ली गल्लीमध्ये मला करा, मला करा, चेहरा करा, हे असं काय
ते दिल्लीचा विषय निघाला म्हणून दिल्लीतल्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा तुम्हाला खूप जास्त पाठिंबा आहे असं चित्र निर्माण होत आहे. आणि म्हणजे शहा असो, मोदी असो, यांच्यासाठी म्हणून Eknath Shinde blue eyed boy आहेत सध्या, अशा स्वरूपाचं जे चित्र तयार होतं, काय म्हणजे तुम्ही अशी काय जादू केली त्यांच्यावर?
जादू? काय काम मी करतोय आणि कामाला ते महत्त्व देत आहेत. आज आम्ही सगळे काम करतोय, मी काय, देवेंद्रजी काय, अजितदादा, आम्ही सगळे ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतोय. आणि देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब आज किती मेहनत करतायत. दहा वर्षात एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कधी पाहिला आपण? आज देशाला इतक्या उंचीवर नेण्याचं काम ते करतायत. आज जगभरामधल्या देशाची अर्थव्यवस्था डबघाईला आली आहे, परंतु आपली अर्थव्यवस्था अकराव्यावरून पाचव्यावर आणली, आता तिसऱ्यावर आणणार आहेत. अमित शहा साहेब पण सहकार क्षेत्रामध्ये दहा हजार कोटीचं आपल्याला त्यांनी इन्कम टॅक्समध्ये माफी दिली, कारण साखर उद्योग अडचणीत आला होता. आज मोठ्या प्रमाणावर आज ते सहकार क्षेत्रामध्ये काम करतायत आणि मग काम करणाऱ्या माणसाला पाठीवर शाबासकीची थाप देत आहेत. मग त्याच्यात कोणाला वाईट वाटण्याचं काही कारण नाही.
नाही, पण ते तुमच्या पक्षातल्या अनेकांना मधल्या काळामध्ये वाईट वाटलं. म्हणजे कोण म्हणतं की त्यांच्या शेजारी बसले की आम्हाला उलटी होते, कोण म्हणतं की अरे ते नको होते, त्यांच्यामुळे आमचं नुकसान झालं. तर मुळात ते ज्यांना म्हणजे तुम्ही सावत्र भाऊ म्हणून काल परवापर्यंत म्हणत होतात, त्यांना बरोबर घेऊन सत्ता तुम्ही चालवताय आणि समन्वयाचं सगळं सांगताय, पण आम्ही बाहेरचं सातत्यानं ऐकतो की तुमच्यात खूप तणाव आहे, अजितदादांचं आणि शिंदेंचं काही जमत नाही, हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत वाद होतो, काय खरं आहे?
असं काही नाही. बघा, शेवटी कुटुंब असतं, त्याच्यात भांड्याला भांडं लागतं, भावंडा भावंडामध्ये पण थोडे मतभेद असतात. मतभेद म्हणजे वाद नाही, याच्यामध्ये मतभेद असावे, मनभेद नसावे. आणि मतभेद काय, काही गोष्टीवर चर्चा होते, चर्चा झाली की लगेच तुम्ही असं त्याला स्वरूप देता की झाला तिकडे महाभारत, असं नाही आहे. आज ही काय जे काय आम्ही आता एकत्र आलेलो आहे, शेवटी आमच्या कामाची पद्धत, ध्येय धोरणं हळूहळू सगळे स्वीकारत जात आहेत, अनुकरण करतायत.
पण अजितदादा आल्यानं महायुतीचा फायदा झाला की तोटा झाला? कारण तुमचा कार्यकर्ता, भाजपचा कार्यकर्ता उघडपणे म्हणतोय की अजित पवार आल्यानं आमचं नुकसान झालं, मतदार आमच्यापासून दूर गेला. तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, फायद्या तोट्यासाठी आम्ही कधी काम केलं नाही. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलेही निर्णय आम्ही घेतले नाही. तसं आम्ही फायद्या तोट्यासाठी काम केलं नाही. झाला निर्णय, आले सोबत काम करतायत, ठीक आहे. त्याच्यामध्ये फायदा तोटा हे काही नुसतं कमर्शियल लोक आम्ही नाव नाही आहोत, आमच्याकडे संवेदना आहे. आणि ठीक आहे, काही गोष्टी असतात, काही ॲडजस्टमेंट असते, झालं, पुढे चांगलं होईल.
अगदी संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून तुमच्याकडे बघितलंच जात आहे. मधल्या काळामध्ये महाराष्ट्राच्या संवेदनेला थोडासा दुखरासा भाग तयार होताना पाहायला मिळाला, तो सिंधुदुर्गातला महाराजांचा पुतळा पडला त्यावेळेला. आणि मग महाराजांचा पुतळा पडणं हे ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत अडचणीचा विषय आहे हा खरं तर, म्हणजे अशी घटना कधी घडली नव्हती. तुम्ही त्याकडे कसं बघतात आणि काय कारण होतं त्याच्यामुळे का पडला पुतळा?
खरं म्हणजे त्या बाबतीमध्ये चौकशी सुरू आहे, आरोपी अटकेत आहे, काय काय त्याच्यावर आरोप केले आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कुणालाही अशा परिस्थितीमध्ये, अशा प्रकरणामध्ये पाठीशी घालण्याचं काय कारण? कोणीच नाही घालू शकत. पुतळा पडणं शिवाजी महाराजांचा ही दुर्दैवी घटना आहे, पण त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. आणि कुठल्या थराला जाऊन तुम्ही करताय? आम्ही तात्काळ त्याची बैठक घेतली, चौकशी लावली, दोन समित्या लावल्या. आता पुतळा लवकर कसा उभा राहील, भव्य दिव्य रुबाबदार पुतळा उभा राहील यासाठी त्यांनी सूचना करायला पाहिजे होत्या. त्याचं राजकारण करून काय काय <clears throat> मोठे नेते रस्त्यावर उतरले, जोडे मारो आंदोलन काय केलं, काय शोभत नाही आहे. हे महाराष्ट्रातली संस्कृती नाही आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला न शोभणारं हे सगळं कृत्य आहे.
अगदी महाराष्ट्रातल्या जनतेला न शोभणारं असं कृत्य तुम्ही म्हणताय. लाडकी बहीण योजना आली, ते म्हणतात की आम्हाला सुरक्षित बहीण हवी. बदलापूर तुमच्या अगदी जवळचा मतदारसंघ, बदलापुरातल्या घटनेची तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला सेटबॅक बसला बदलापुरातल्या घटनेनं?
घटना जी झाली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि ती वेदना देणारी आहे आणि अतिशय संवेदनशील. एक लहान मुलगी, तिच्याबद्दल अशा प्रकारची घटना घडते हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही. आणि म्हणून आम्ही त्या घटनेमधल्या आरोपीला तात्काळ कठोर फाशीची सजा व्हावी म्हणून आम्ही ती केस पूर्णपणे फास्ट ट्रॅकवर टाकली. सरकार विशेष सरकारी वकील नेमले, त्याची एस I T नेमली. आज त्याचं युद्ध पातळीवर त्याची जी काही प्रक्रिया आहे ते आम्ही पुढे नेतो आहे. आणि आमच्या सरकारचं, गृह विभागाचं भूमिकाच आहे की या घटनेतून अशा घटनेची पुनरावृत्ती करण्याचं धाडस, हिंमत कुठल्याही गुन्हेगाराने करता कामा नये. अगदी त्याच्यावर आम्ही काम करतो.
शिंदे साहेब, जसं तुम्ही
पण त्याचंही राजकारण केलं, त्याचंही राजकारण केलं. आठ तास रेल्वे रोखून धरली. कोण होते ते?
ते बदलापूरकर होते का तुम्ही तुमच्या माध्यमातून शोधा.
अगदी ते कोण होते हा प्रश्न आहेच, पण या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे अत्यंत समन्वयानं राजकारण करतात, संवाद साधतात, म्हणजे त्यांचा मातोश्री बरोबरचा पण सं-, संवाद अगोदरपासून खूप उत्तम होता. तुम्ही वेगळी वाट निवडली, पण मुख्यमंत्री पदी बसल्यानंतर कधी उद्धव ठाकरेंचा तुम्हाला फोन किंवा तुमचा उद्धव ठाकरेंना फोन, कधी काही संवाद झाला दोघांमध्ये?
आता विसंवाद झाल्यानंतर संवादाचं काय? आम्ही वेगळा मार्ग, आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचा मार्ग धरला.
हम्म.
एक वैचारिक भूमिका आम्ही घेतली, राज्याच्या हिताची, सर्वसामान्य लोकांच्या जनतेच्या मनातली भूमिका आम्ही घेतली आणि निर्णय घेतला. आम्ही आमच्या मार्गाने चाललो आहे आणि आज आमचं एवढंच आहे भूमिका, या राज्याचा विकास, सर्व क्षेत्राचा विकास, सर्वांना न्याय आणि हे सरकार जनतेचं, पुन्हा एकदा मी सांगतो, जनतेला अपेक्षित असलेलं काम आता त्या मार्गाने आम्ही चाललो.
न्यायालयात जाताना जनतेच्या मुख्यतः, कारण तुमचा एक प्रकरण न्यायप्रविष्ट आहेच, त्यावर निकाल तीन तारखेला येईल असं म्हणत होते, आता तो पुढे ढकलला गेलाय. तर जनतेच्या न्यायालयाचा जो निकाल आहे तो योग्य वेळेत लागेल की तो पण पुढे ढकलला जाईल? कारण अनेक जण म्हणतायत की निवडणुका पुढे ढकलल्या जातील.
शेवटी न्यायालय न्यायालय आहे. आम्ही बघा न्यायालयाला कधी दोष देत नाही. न्यायालय सर्वोच्च आहे, पण काही लोक न्यायालयाला सल्ले देतात. त्यांच्या बाजूचा निकाल झाला न्यायालय चांगलं, त्यांच्या बाजूचा निकाल झाला संस्था चांगली, त्यांच्या विरुद्ध निकाल गेला की ते न्यायालय वाईट, ती संस्था वाईट, ते सगळं वाईट. आणि म्हणून न्यायालयाला सल्ले देणारे काही लोक आहेत, त्यांच्याबद्दल आम्ही काय सांगणार? न्यायालय जो निर्णय घेईल तो आम्ही स्वागत करू त्याचं.
निवडणुका वेळेत होतील महाराष्ट्राच्या विधानसभेच्या, कारण अनेक तर्कवितर्क लावली जात आहेत की नाही मध्ये राष्ट्रपती राजवट लागेल, मग पुढे ढकलल्या जातील.
नाही, असं काही नाही, निवडणुका वेळेवर होतील.
नाही नाही त्या महाराष्ट्रातल्या निवडणुका वेळेवर होतील, महाराष्ट्रातल्या निवडणुका वेळेवर होतील.
बरं, बिलकुल.
न्याय तुम्हाला द्यायचा आहे जनता म्हणून. एकनाथ शिंदेंनी घेतलेला निर्णय योग्य होता की या अगोदरचं सरकार योग्य होतं? लाडकी बहीण योजना तुम्हाला योग्य वाटते की नाही वाटत आहे, किंवा राज्य सरकारनं अनेक योजना सर्वसामान्यांच्या ज्या आणल्या त्या खरोखर हिताच्या वाटतात का, याचा निकाल तुम्हाला द्यायचा आहे. येत्या काळामध्ये जास्तीत जास्त साठ ते सत्तर दिवसाचा हा वेळ असेल आणि यात न्यायनिवाडा तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे घोडा मैदान जवळ आहे. सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या प्रवासासाठी म्हणून आणि जनतेच्या न्यायालयासाठी म्हणून.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you.